शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपल्या फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये सी वन व सी टू जो डॅमेजचा ग्रेड राहतो, जो ज्यूस साठी मटेरियल जातं, त्याचा रेट सी टू चा हा रेट पाच रुपयापासून ते बावीस रुपयेपर्यंत राहिला आणि सी वन चा जो रेट आहे तो पंधरा रुपयापासून ते चाळीस पंचेचाळीस रुपयेपर्यंत गेला. जर चांगला सी वन असेल तर तो पंचेचाळीस पन्नास रुपयेपर्यंत पण गेलेला आहे. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये जो खरडा आहे, ज्यामध्ये बी वन व बी टू या दोन ग्रेड राहतात, जो छोटावाला खरडा आहे तो तीस रुपयापासून ते साठ रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो मोठावाला खरडा आहे तो पन्नास रुपयापासून ते ऐंशी रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास येते ती पाच नंबरची रास येते. आज पाच नंबरची रास आपल्या मार्केटमध्ये पाहूया काय गेली. आता तुम्ही इथं पाहू शकता, ही जी रास आहे ती पन्नास रुपयाने गेलेली आहे पाच नंबरचे. आज आपल्या मार्केटमध्ये सरासरी जी पाच नंबरची रास आहे ती तीस रुपयापासून ते पंचावन्न रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतर जी आपली चार नंबरची रास आहे, तुम्ही इथं पाहू शकता, ही चार नंबरची रास छप्पन रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे. आज आपल्या मार्केटमध्ये जे चार नंबरची रास आहे ती चार नंबरची रास ती पंचेचाळीस ते पन्नास रुपयापासून सत्तर ते पंच्याहत्तर रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतरची जी तीन नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता, ही तीन नंबरची रास शहात्तर रुपये किलोने गेलेली आहे. आज आपल्या मार्केटमध्ये सरासरी जी तीन नंबरची रास आहे ती पासष्ट रुपयापासून ते नव्वद रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतरची जी दोन नंबरची रास आहे, दोन नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ही जी रास आहे ती अठ्ठ्याऐंशी रुपयाने गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये जी सरासरी रेंज निघलेली आहे जी दोन नंबर राशीचा तो ऐंशी रुपयापासून ते एकशे पाच रुपयेपर्यंत निघलेला आहे. त्यानंतरची जी रास आहे ती एक नंबरची रास आहे. ही जी एक नंबरची रास आहे ती एकशे दहा रुपये किलोने गेलेली आहे आणि आज आपल्या मार्केटमध्ये जी एक नंबरची जी रास आहे ती शंभर रुपयापासून ते एकशे वीस रुपयेपर्यंत गेलेली आहे. हा जो खरडा आहे हा खरडा सत्तेचाळीस रुपयाने किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो मोठावाला खरडा आहे तो मोठावाला खरडा सत्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. ही तुम्ही गोटी पाहू शकता, ही साठ सत्तर ऐंशी ग्रॅमची गोटी त्रेचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी चार नंबरची रास आहे ही चार नंबरची रास अडुसष्ट रुपये किलोने गेलेला आहे. साईज मिडियम आहे परंतु कलर व शायनिंग एकदम ओके. त्यानंतरची जी तीन नंबरची ह्याची जी रास आहे ती ब्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे. त्यानंतर जी ह्याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास एकशे पाच रुपये किलोने गेलेली आहे.
त्यानंतर जी याची एक नंबरची जी रास आहे ज्यामध्ये पाच क्रेट आहेत, तुम्ही पाहू शकता ही एकशे वीस रुपये किलोने गेलेले आहे. ठीक आहे. नंतर आपण दुसरा लॉट पाहणार आहे. ही जी चार नंबरचा ग्रेड आहे तो चार नंबरचा ग्रेड पस्तीस रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये टिपका आहे, सनबर्न आहे. त्यानंतर जी याची जी रास आहे तीन नंबरची रास आहे, ही तीन नंबरची रास पंचावन्न रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास एकसष्ट रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे पूर्ण मटेरियल खरडावाला आहे, टिपका आहे, खरडा आहे, प्लेग आहे यामध्ये. त्यानंतर जी याची जी एक नंबरची रास आहे ती एक नंबरची रास पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथं त्या टाईपचं पूर्ण मटेरियल आहे. त्यानंतर आपण पाहूया हा थोडा हलका लॉट आहे ज्यामध्ये टिपका व कलर कमी आहे. त्यानंतर हिरवा मटेरियल पण भरपूर आहे. ही जी चार नंबरची रास आहे ही चार नंबरची रास जी आहे ती पंचेचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. याची जी तीन नंबरची रास आहे याची तीन नंबरची जी रास आहे ती चोपन्न रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता. याची जी दोन नंबरची रास आहे ती अठ्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे, सेव्हन्टी एट रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी याची एक नंबरची जी रास आहे तुम्ही पाहू शकता शंभर रुपये किलोने गेलेले आहे. यामध्ये थोडं मटेरियल हिरवं पण आहे, त्यामध्ये सनबर्नचं मटेरियल आहे, थ्रिप्स आहे यामध्ये, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण पाहूया हा थोडा हलका लॉट आहे ज्यामध्ये टिपका व कलर कमी आहे. त्यानंतर हिरवा मटेरियल पण भरपूर आहे. ही जी चार नंबरची रास आहे ही चार नंबरची रास जी आहे ती पंचेचाळीस रुपये किलोने गेलेली आहे. याची जी तीन नंबरची रास आहे याची तीन नंबरची जी रास आहे ती चोपन्न रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता. याची जी दोन नंबरची रास आहे ती अठ्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे, सेव्हन्टी एट रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी याची एक नंबरची जी रास आहे तुम्ही पाहू शकता शंभर रुपये किलोने गेलेले आहे. यामध्ये थोडं मटेरियल हिरवं पण आहे, त्यामध्ये सनबर्नचं मटेरियल आहे, थ्रिप्स आहे यामध्ये, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण पाहू पाहूया पूर्ण खरडा व हिरवं मटेरियल आहे. ही जी पाच नंबरची रास आहे ती सव्वीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ह्याची जी चार नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता ही चाळीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ह्याची तीन नंबरची जी रास आहे तीन नंबरची रास ही पन्नास रुपये किलोने गेलेली आहे. आणि याची जी मोठीवाली रास आहे दोन नंबरची रास ही दोन नंबरची रास पासष्ट रुपये किलोने गेलेली आहे. नंतर तुम्ही पाहू शकता ही जी चार नंबरची ग्रेड आहे ते एकोणचाळीस रुपयाने गेलेले आहे. ही जी रास आहे ती नव्वद ग्रॅम पासून ते एकशे पंचवीस ग्रॅम पर्यंत पूर्ण यामध्ये फ्रूट आपल्याला दिसतंय, तुम्ही पाहू शकता. ही रास गेलेले एकोणचाळीस रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी याची तीन नंबरची रास जी आहे ही तीन नंबरची रास सत्तावन्न रुपये किलोने गेलेली आहे.
त्यानंतर ह्याची जी ह्याची जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास पंच्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ह्याची एक नंबरची रास आहे ती ब्याण्णव रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता.